राज्याचे कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री Dhananjay Munde यांचं नेतृत्व म्हणजे सर्वव्यापी व सर्वस्पर्शी नेतृत्व अशाच पद्धतीचं आहे. Dhananjay Munde लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत मोकळेपणाने मिसळून जातात याचा अनुभव नेहमीच येतो. मात्र आज परळी येथे वैद्यनाथ मंदिरात एका चिमुकल्याने विशेष अशा पद्धतीने सर्वांचेच लक्ष वेधून घेतल्याचे बघायला मिळाले. नामदार Dhananjay Munde हे नेहमीप्रमाणे वैद्यनाथ मंदिरात दर्शनासाठी आले होते. दर्शन घेऊन ते बाहेर पडत असताना एका चिमुकल्याने त्यांना हाक मारली आणि त्याच्या हाकेला ओ देत Dhananjay Munde त्या ठिकाणी थांबले. तर या चिमुकल्याने लगेचच फ्रेंडशिपच्या पार्श्वभूमीवर त्यांना फ्रेंडशिप बँड त्यांच्या हातामध्ये घातला. त्याला अतिशय आत्मीयतेने थँक्यू म्हणत Dhananjay Munde यांनी एक प्रकारे या चिमुकल्याबरोबर फ्रेंडशिप डेही साजरा केला. स्वराज सुरेश नानवटे असे या चिमुकल्याचे नाव आहे. आज FriendshipDay होता, त्यानिमित्ताने स्वराज नानवटे या चिमुकल्याने आपले वडील सुरेश नानवटे यांच्याकडे Dhananjay Munde यांना फ्रेंडशिप बँड बांधण्याचा हट्ट धरला आणि योगायोगाने वैद्यनाथ मंदिरात Dhananjay Munde यांच्याशी चिरंजीव स्वराजची भेट झाली. यावेळी Dhananjay Munde यांनी स्वराजकडून फ्रेंडशिप बँडही आपल्या हातामध्ये बांधून घेतला आणि त्याला थँक्यू म्हणले. यामुळे या चिमुकल्याच्या डोळ्यात जे समाधान व आनंद बघायला मिळाला तो वर्णनातीतच आहे.
अरे वा वा. Thank you.